ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटायला म्हणून बोलावून घेतलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार, कुपवाड वाघमोडे नगर येथील संशयिताला अटक. भेटायला म्हणून बोलावून घेतलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी संशयित सरफरोश अस्लम समलेवार, राहणार वाघमोडे नगर, कुपवाड याला मंगळवारी अटक केली आहे. याच्या विरुद्ध बलात्कार आणि सुधारित बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक पोक्सो कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही 14 वर्ष 7 महिने वयाची असून ती आपल्या कुटुंबियांसह विश्रामबागमधील एका उपनगरात राहते. संशयित सरफरोश समलेवाले हा कुपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो. त्या कापड दुकानाचा आणि पीडित मुलीच्या पालकांचा एकमेकांशी परिचय आहे. त्यामुळे पीडित मुलगी आणि संशयित यांची गणेश उत्सवाच्या काळात ओळख झाली होती. या ओळखीचा फायदा घेत संशयिताने ऑगस्टमध्ये पीडित मुलीला भेटायला म्हणून विश्रामबागमधील एका शाळेजवळ बोलावून घेतलं. तेथून त्या आपल्या दुचाकीवरून घेऊन एका लॉजमध्ये तिच्यावर बलात्कार केला. असाच प्रकार पुन्हा सप्टेंबरमध्येही घडला, असे पीडित मुलीच्या आईने आपल्या फिर्यादीत म्हटलं आहे. अशा प्रकारचा गुन्हा दाखल होताच सांगली शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित सरफरोश समलेवाले याला अटक केली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.